पाणी केलेली आहे कशा पद्धतीने तुम्ही आता या सगळ्या घटनेकडे बघताय आता सतरा लोकांचा मृत्यून आदेश काढले चाळीस बाय चाळीस फूट पेक्षा कोणतंही होर्डिंग मोठं नको त्यांची क्षमता एकट्या अठ्ठावन्न किलोमीटर वायुगतीची असली पाहिजे त्यानंतरही जर कल्याण डोंबिवली महापालिकेला ठाणे महापालिकेला पनवेल महापालिकेला मीरा भायंदरला यांना तिथल्या होल्डिंग पडून तिथले नागरिकांच्या मृत्यूची ते वाट पाहणार आहे मी आज महापालिका आयुक्तांशी बोललो ताबडतोब चोवीस तासात सगळ्या होल्डिंग धारकांना नोटिसिस केल्या पाहिजे जे होल्डिंग चाळीस बाय चाळीस पेक्षा मोठा आहे सुप्रीम कोर्टाने रेल्वेला पण आदेश दिला ता होल्डिंग संबंधित ता ताबडतोब डिमोल्युशनची ऑर्डर निघाली पाहिजे प्रत्येक होल्डिंगची प्रतिरोधची क्षमता एकशे अठ्ठावन्न किलोमीटर हे म्हटलं म्हटलंय ती असली पाहिजे आणि मी स्वतः कल्याण डोंबिवलीमध्ये रोज मॉनिटरिंग करणार आहेत पुढच्या आठवड्याभरात सगळ्या होल्डिंग स्ट्रक्चरल ऑडिट आणि चाळीस बाय चाळीसपेक्षा पेक्षा मोठ्या होल्डिंगचं डिमॉल्युशन आणि अशा प्रकारच्या अनेक ठिकाणी पत्रव्यवहार केले मात्र कारवाई होत नाही याकडे काय मी पोलीस अधिकारी महापालिका अधिकाऱ्यांची पण चर्चा केली आहे स्थानिक भारतीय जनता पक्षाचे नेते वरुण पाटील अन्य लोकांची पण पोलीस या होल्डिंगच्या दुर्घटना संबंधी एफ आय आर घेत आहे त्यांचा प्रोसेस सुरू झाला आहे महापालिका स्वतः तक्रार करीत आहेत त्यात हा मुद्दा येणार जर महापालिकेचा अधिकाऱ्याला ते माहीत होत की हे बेकायदेशीर होत तर त्यांच्यावर कारवाई होणार मी कल्याण महापालिका डोंबिवली महापालिका आयुक्तांना बोललो आहे अठ्ठेचाळीस तासात जर नोटीसीस निघून कारवाई सुरू झाली नाही तर कल्याण महापालिका डोंबिवली महापालिका आयुक्तांवर पण कारवाई करण्याची मी मागणी करणार आता हा जो काय समजायचं मी तुम्हाला गंमत सांगतो घाटकोपर ची घाटकोपरची अधिकृतता फक्त चाळीस बाय चाळीसच्या होर्डिंगची होती ते जागेवर एकशे पासष्ट बाय दोनशे नऊ फूट होर्डिंग होत म्हणून याची परवानगी जी आहे हे किती फूटची आहे ती बघावी लागणार पोलिसांना बघावी लागणार तर चाळीस बाय चाळीस हे चाळीस बाय चाळीस पेक्षा मोठ्या ताई चा मग अधिकृत आहे मोठ्या होर्डिंगची ज्या अधिकाऱ्यांनी दिली त्याचावर कारवाई होणार त्याचं ते स्ट्रक्चरल सर्टिफिकेट जर बोगत दिलं तर त्या इंजिनियरवर कारवाई होणार ज्या घाटकोपर होर्डिंगमध्ये पाच लोकांना आतापर्यंत जेलमध्ये आहेत इथेही तसाच पद्धतीची कारवाई फक्त या होर्डिंगच्या विरोधात नाही त्या ॲडव्हर्टायझरची ताबडतोब ता जे बेकायदेशीर होर्डिंग आहे चोवीस तासात ता काढले नाही सगळ्यांवर कारवाई चोवीस तासात महापालिकेच्या स्ट्रक्चरल इंजिनियरनी हे सगळं पाहून त्यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यावा लागणार नाहीतर मुंबई नियुक्त केलं मी कल्याण डोंबिवली आयुक्तांना सांगणार तुम्ही पण बी जे टी आय किंवा कुठला एक्सपर्ट इन्स्टिट्यूट अपॉइंट करूया अठ्ठेचाळीस तासात कारवाई नाही झाली मग किती तुम्ही मैदाना